Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त खडकवासला मतदारसंघातील धायरी शिवणे मंडळाच्या वतीने मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील यांच्या पुढाकाराने व संकल्पनेतून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. देशाविषयीची निष्ठा दृढ करण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा अभियानाला चालना देण्यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. देशभर सुरू असलेल्या तिरंगा रॅलीच्या उपक्रमाचा भाग म्हणून ही रॅली आमदार भीमराव तापकीर व शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. रॅलीत सहभागी होताना नागरिकांच्या चेहऱ्यावर देशभक्तीचा उत्साह आणि अभिमान स्पष्ट दिसत होता. हातात तिरंगा, गगनभेदी घोषणा आणि देशभक्तीची गाणी यामुळे वातावरण भारावून गेले होते. या रॅलीत स्वीकृत नगरसेवक सचिन दांगट, प्रदेश ओबीसी सचिव दत्ताभाऊ कोल्हे, सामाजिक कार्यकर्ते किशोरभाऊ पोकळे, खडकवासला सरचिटणीस बापूसाहेब पोकळे, किसान आघाडीचे अरुण दांगट, संदीपभाऊ पोकळे, सुभाषभाऊ नाणेकर, किरण हगवणे, गणेश वांजळे, स्वप्नील साळवी, अभिषेक कांबळे, अनिल मते, खडकवासला महिला आघाडीच्या अध्यक्षा रश्मी घुले पाटील, धनश्री कोल्हे, सुप्रिया करमरकर, अजित कारले, सुजित कारले, सायली भोसले, रोहिणी रहाणे, काजल हगवणे, तेजस्विनी शिरोडकर, निशा जाधव, काशीनाथ पोकळे, महेश बजाज, गिरीश वसेकर, अभिजित धावडे, निखिल दांगट यांच्यासह विविध मान्यवर, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. रॅलीची सुरुवात धायरीतील धारेश्वर मंदिरापासून झाली. तेथून किरकटवाडी, कोल्हेवाडी मार्गे नांदेड सिटी, उत्तमनगर, शिवणे आणि कार्ले चौक स्मारक येथे समारोप झाला. रॅली दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद अशा घोषणा देण्यात आल्या. मार्गात अनेक ठिकाणी नागरिकांनी रॅलीचे स्वागत केले, फुलांचा वर्षाव केला आणि राष्ट्रध्वज फडकावून उत्साह व्यक्त केला. समारोप कार्यक्रमात मंडळ अध्यक्ष रुपेश घुले पाटील म्हणाले, स्वातंत्र्य दिन हा सर्वांचा राष्ट्रीय सण आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्या वीरांचा आणि आजही सीमेवर पहारा देणाऱ्या जवानांचा आणि सन्मान करायला हवा. या रॅलीतून आपण सर्वांनी देशभक्तीचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला आहे. उपस्थित सर्व मान्यवर, कार्यकर्ते आणि नागरिकांचे मनपूर्वक आभार. रॅली यशस्वी करण्यासाठी मंडळातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. संपूर्ण वातावरणात देशभक्तीचा जोश आणि एकतेचा संदेश झळकला. अत्यंत उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने ही रॅली यशस्वीरित्या पार पडली.
सांगितलेलं की बाबा हर घरावरती तिरंगा लागला पाहिजे आपला, की तिरंगाचं प्रतीक हे समजलं पाहिजे प्रत्येकाला की बाबा तिरंगाचं महत्व काय. कारण आता का पाहिलं तर काहींना महत्व कळत नाही की बाबा त्याचं महत्व काय आहे, ते तिरंग्यासाठी कुणी कुणी योगदान दिले किंवा बलिदान दिले त्याचं महत्व आत्ताच्या पिढीला समजत नाही. तर ते समजावं आणि त्याची शान चांगली राहावी, त्याच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात जागरूकता निर्माण व्हावी. हा उपक्रम मोदीजींनी चालू केला, तो प्रत्येक मंडला अध्यक्ष असेल, खालचे जे पदाधिकारी असतील सर्वांनी आपल्या घरावर तिरंगा लावून त्याचं व्यवस्थित मान ठेवून संध्याकाळी 5 वाजता जो 15 ऑगस्टच्या दिवशी त्याला मानाने आपला व्यवस्थित काढून त्याचे हे ठेवा व्यवस्थित असं हे सांगितलेलं आहे. खूप आली पाहिजे प्रत्येकाच्या याच्यामध्ये की बा तिरंगा विषयावरती, कारण पहिलं जसं पाहिजे तसं हे राहत नाही. आज तिरंगाला सुद्धा पहिले शाळेंना किंवा गावच्या गावी असायची, पण आता ठराविक व्यक्ती जात्यात, तर प्रत्येकाने त्याचं भान ठेवून सर्वांनी त्यात सहभागी व्हावं, त्याच्या निमित्त हे रॅलीचं नियोजनाच्या गोष्टी. आता इथून आम्ही किरकटवाडीकडे जाऊन खडकवासला मार्गे येऊन उत्तमनगर शिवना करून नांदेड सिटी सर्कलला येणार. तिथं स्मारक आहे जे वीरपुरुषांचे, ते तिथं भेट देऊन कार्ले स्मारकाला तिथे एक हार आणि पुष्पहार अर्पण करून त्याचा समारोप करणार.
आज तिरंगा रॅली ही पूर्ण भारतामध्ये काढलेली आहे. त्याचप्रकारे आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर तसेच आमचे अध्यक्ष रुपेशजी घुले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आपलं महादेव मंदिर, धायरीगावचं महादेव मंदिर ते नांदेड सिटी या ठिकाणी आपण ती तिरंगा रॅली या ठिकाणी काढणार आहोत. तिरंगा रॅलीमध्ये बरेच तरुण असतील, महिला असतील, सर्वजण या ठिकाणी सहभागी होणार आहे. आणि अशा प्रकारे ही तिरंगा रॅली ही धारेश्वर मंदिरापासून तर नांदेड सिटीपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये ती तिरंगा रॅली आम्ही या ठिकाणी काढत आहोत.
असतो स्वातंत्र्य दिन म्हणजे आपला हा उत्सव आहे. उत्सवाने काय वाढतं तर जीवनातला उत्साह वाढतो आणि आपण सामाजिक ठिकाणी किंवा शाळेच्या ठिकाणी आतापर्यंत झेंडावंदन केलेले आहे, पण आता आपल्याला मोदीजींनी हर घर तिरंगा, कारण की स्वातंत्र्य सगळ्यांना मिळालेलं आहे आणि आजच्या दिवशी जे जे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी शहीद झाले त्यांची आठवण आणि त्याच्यासाठी ही तिरंगा रॅली, आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीची रॅली निघते उत्सव असेल तर मग स्वातंत्र्य दिनाचा उत्सव साजरा करायला सुद्धा तिरंगा रॅली का असू नये, म्हणून भारतीय जनता पार्टीने ही तिरंगा रॅली दरवर्षी देतात आणि मोदीजींच्या नेतृत्वाखाली हर घर तिरंगा हे जे अभियान आहे तर या अभियानाचं नुसतं घरी तिरंगा आपण म्हणतो की फडकवा एवढं नाही, तर त्याच्यानंतर त्या तिरंग्याचं किती मान ठेवला पाहिजे ही सुद्धा शिस्त भारतीय जनता पार्टी.
आज भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात 79 वर्ष स्वातंत्र्य दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज तिरंगा रॅली आयोजित केली आहे. आज आमच्या खडकवासलामध्ये धायरी शिवणे मंडळ विभागामध्ये अशी रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या संपूर्ण भागातील संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या ठिकाणी भारताचा जयघोष करतील. याप्रमाणे देशावर प्रेम आणि जी देशभक्ती दाखवायची वेळ ही आज आपल्याला आलेली आहे.
खडकवासला मतदारसंघाच्या वतीने भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार भीमरावांना तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्या खडक शिवणे धायरी या खडकवासला मंडळाच्या वतीने आपण तिरंगा रॅलीचे आयोजन केलेले आहे. आपल्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये एक समतेचा भाव राहावा म्हणून या रॅलीचं आयोजन आहे. या रॅलीमध्ये या भागातील नागरिक असतील, आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे.
रॅलीचे आयोजन केलेलं आहे.
शिवणे धायरी तसेच उत्तमनगर कोंढवे या मंडळातर्फे आणि या ठिकाणी असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित आहे या रॅलीसाठी. तरी आपल्या 15 ऑगस्ट दिनाच्या मी आपल्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी भव्य रॅलीचे आपण असं आयोजन केले आहे आणि ही मोठ्या मोठ्या प्रमाणात रॅली आपण नियोजन केलेलं आहे.
पक्षाच्या वतीने तसेच धायरी शिवणे मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष रुपेशजी घुले व इतर सर्वच मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली, भीमरावांना तापकीर आमदार खडकवासला मतदारसंघ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी धायरी ते
मंदिर ते
किरगटवाडी, खडकवासला, कोंढवे, कोपरे, उत्तमनगर, शिवणे, नांदेड अशी तिरंगा रॅली या ठिकाणी काढण्याचं नियोजन झालेलं आहे. 79वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी आम्ही आजच साजरा करीत आहे. तसेच सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहाने सहभाग घेतलेला आहे ना. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खडकवासला मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय भीमराव अण्णा तापकीर यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही खडकवासला शिवणे या मंडळाच्या माध्यमातून तिरंगा रॅलीचे इथं आयोजन केलेलं आहे. या तिरंगा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने नागरिक, त्याचप्रमाणे पदाधिकारी, कार्यकर्ते उत्स्फूर्त सहभागी झाले आहेत. याबद्दल
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.